इथं नगर परिषद कार्यालयातील कर्मचारी, सफाई कर्मचारी किती दिवसापासून आलेले नाही इथं?
जवळजवळ वर्ष झाले.
म्हणजे एक वर्षापासून इथं आलेच नाही?
आलेच नाही.
कुणीच गटारी काढत नाही का इथं? स्वच्छ करायला कोणीच येत नाही?
गटारी काढत नाही. पाणी तुंबलेलं आमच्या बोरिंगमध्ये ते उतरले, त्याचा पाण्याचा वास पण येते आणि त्याच्यामुळे आमच्या घरातली प्रत्येकाचं आरोग्य धोक्यात आहे.
म्हणजे याचं पाणी बोरिंगमध्ये सुद्धा उतरलंय का? ते जे बोरिंगमधून पाणी तुम्ही जे काढतात त्याच्यात वास येतो का गटारीचा?
पाणी गढूळ झाले.
तुम्ही नगर परिषद कार्यालयामध्ये जाऊन कधी तक्रार केली नाही का? असं सांगितलं नाही का काही त्यांना?
केलेली आहे.
केलेली ना भरपूर वेळेस. महिना महिना महिन्यानंतर येतं काढायला नाली.
फक्त वरवरती काढून निघून
हा, फक्त कागद काढतं.
म्हणजे वरवरची काढतात.
प्लास्टिक काढतात आणि चाललं जातं.
चाललं जातं.
गाळ तसंच राहतो खाली.
तसंच राहून जातो.
परत तेच त्यात जातं, नालीमध्ये जाऊन पडतं परत आणि तेच परत तुंबणार, तेच पाणी साचणार, त्यावर डास बसणार,
काढायला उचलायला कोणी येत नाही.
येत नाही ना, गवत वगैरे सुद्धा नालीवरचं काढत नाही.
मुलंही बिमार पडतात, आमच्या आरोग्याला धोका आहे. आणि नेहमीच आहे ना.
याचा दुष्परिणाम काय काय झालेला आहे याचा? या गटारी ज्या तुंबल्या, ज्या पाण्यामध्ये, बोरिंगच्या पाण्यामध्ये जे तुमचा वास येतोय, म्हणजे हा गटारीचा पाणी उतरला असा तुमचा संशय, तर याचा दुष्परिणाम तुमच्या भागात काय झालेला आहे?
पिण्याचं पाणी खराब होतंय ना, मग तेच पिणार आम्ही.
पिण्याचं पाणी खराब होतं आणि आजार पडते.
आजारी पडणार.
मुलं आजारी पडतात.
सर्व आजारी.
आणि किडे जे त्यात होतात ना ते मध्ये येतात वॉशरूम वगैरे.
सर्व मच्छर झाले.
म्हणजे मुलं, लहान मुलं आणि वयोवृद्ध व्यक्ती जास्त प्रमाणात आजारी
पडतात.
म्युन्सिपाल्टीचं पाणी पण गढूळ येत आहे आणि आता होतं ते बोरिंगचं पाणी पण गढूळ झालंय, तर त्याच्यामुळे आमचं पूर्ण आरोग्य धोक्यात आहे.
बरं, तुमची आमच्याकडे काय अपेक्षा आहे?
लवकरात
लवकरात लवकर हे काम झालं पाहिजे.
करायला पाहिजे.
बरं, तुमच्या भागाचं नाव घ्या आता, तुमचे जी कॉलनी आहे त्याचं नाव घ्या, म्हणजे याच्यात त्यांच्या लक्षात येईल. नगर परिषद महानंदा नगर ही.
गटारी काढतात ना, तर गटारीच्या साईडचं वरच गवत बिवत ते पण स्वच्छ केलं पाहिजे ना.
गाळ काढत नाही.
बिलकुल काढते नाही. किती गवत पण वाढलंय.
हा ते म्हणजे वरच्या वरच काढतात ते फक्त थोडं आणि निघून जातात.
खोलवर अशी गटर साफ नाही करत.
सुद्धा व्यवस्थित करत
खोलवर केली तर पाणी खळकन जाईल ना.
हम्म, हम्म.
वरच वरच
गाळ काढायला लावला तर गाळ म्हणतात गाळ निघणार नाही, नुसतं वरच्या वर कचरा काढून घेतात.
म्हणजे इथं सर्व जागीच असाच आहे का?
असंच.
महानंदनगरमध्ये हाच प्रॉब्लेम.
म्हणजे महानंदानगरमध्ये तुमचं म्हणणं असंच झालं एक प्रकारे, मग महानंदानगरमध्ये नगर परिषदेतील जे कर्मचारी सफाई ते लक्ष देत नाही बा असं.
लक्षच देत नाही.
भेटत नाही.
वरच्या वर काढून चाललं जातं आणि तेच कचरा परत त्याच्यामध्ये पडतो.
लोक काय करतील? दारा पुढे घाण ठेवतील का? लोक परत त्याच्यात टाकून देतात.
मी आज कशा बांबू टाकला, बांबूने काढलं तरी निघाले नाही.
म्हणजे अक्षरशः तुम्हाला स्वतःलाच गटारी साफ करण्याची वेळ आली आहे.
करावंच लागतं.
नगर परिषद कर घेतं, घरपट्टी घेतं, तरी तुम्हाला नगर परिषदची जी सेवा आहे ती मिळत नाही.
बोललं का?